राम राम मंडळी. मंडळी आम्ही आलो होतो आ- आमच्या गावाच्या खदानीवर. हे सगळे रिकामे सांडा. आता आज रविवार होता, सुट्टी होती सगळ्यांना, तर आलो आम्ही माशा धरायला. पण झाला असं की इथं मा माशा तर काही भेटल्या नाही आम्हाला, पण इथं ते लय परेशान चालली आमची. हे आता मा माशाचं नाही पण डोक डोक मोठा लय इथं, हे इकडं पलीकडं. तर आम्ही आता चाललो बोर खायला, पुढे दाखवणार. तो हाय दोस्तो, हे घेतलं आम्ही चिंचा आणि आज रविवार आहे, मित्र सोबत आहे तर काहीतरी पार्टी. ए ओ my व घेतल्या ना मग आम्ही बी आता चिंचा. ये गोळा करू. येतोय खाली मी आता हो. जय बजरंग बली की जय. अरे पडलं नाही, लागलं नाही, लागलं नाही, मजा केली. तर चला आता जाऊया नदीकडं. याचं बनवू आपण आता. आम्ही घेतलेले आहे चीज. आता आम्ही जाणार, याला ठेचणार आणि मग खाणार. चला व्हिडिओ चालव राहू द्या, पण ब्लॉग पाहत राहा. आम्ही जातो.
हाँ, आप ये करो है, नजीक लाओ.
हा.
याद होगा ना मग. चलो. जानवर पर दस जाए जाए लाल हो जाएगा. हम्म. बस.
पाणी पाणी खाली पडत, पाणी पाणी पोसून घ्या पाणी.
अरे आपले तीरा पाणी हो.
तर पाहू शकता अं, इकडं पण लोक आलेले आहे माशा धरायला. साऱ्या सकाळचे झकमारू राहिले पण एक माशी लागली नाही. <coughs> मला पण खाशी येऊ राहिली, सर्दी झाली, शंभूड पण असं व- नाकात वळ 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 होऊ राहिलं, म्हणून त्याच्यामुळे म्हणते स- माशी घातली खाल्ली का सर्दी चालली जाते. ए त्या लागली का माशी? पा बरं दिसते का भाऊ? अ भाऊ, लागली का माशी? आ घ्या ना मग फाशी.
उड़ जा काले कावा तेरे मुंह विच खंड पावा, ले जा संदेशा तू सदके जावा, बागों में फिर पड़ गए बिक गई अम्बिया.
ये छोटी सी जिंदगी
ऐसी छोटी सी जिंदगी जियो, रात रात मिलेंगे.
रात रात मिलेंगे. हा चला मग दिसलं बा म्हणलं आता एक लगन, मग म्हणलं दर्शक नाचून घ्या, अंग मोकळं करून घ्या. तर मित्रांनो, ही आहे आमच्या गावाची नदी, पूर्णा नदी. आणि आम्ही चाललो आता गा गावाकडं सगळे ज्याच्या त्याच्या परीनं. <clears throat> दिवसभरापासून आम्ही माश्या धरतोय पण एक माशी हाती लागली नाही नाही. आता आम्ही वरगणी करणार, चंदा जमा करणार, एक किलो माशी घेणार आणि थोडं थोडं आता पार्टी बनवणार, कारण की आमचं मेहनत आतापर्यंत केलेली वाया गेली. पण अं, चिंचाचा आणि अं, आमचा ब्लॉग कसा होता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या अं, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा, सबस्क्राईब करा. हो हा, वाटल्यास तर याला त्याला पाठवा, नाही प- पाठवले जात असेल तर लाईक करा. आम्ही निघलो आता आमच्या घराकडे. तर राम राम मंडळी.